Rahaupdatenews.
हनुमानवाडीत जुन्या स्टेट बँक कॉलनी परिसरात साफसफाई करण्यात आली. चाळीसगाव येथील स्टेशन रोडवरील जुन्या स्टेट बँकमधील रहिवासी यांच्या घरात मुतारी व गटारीचं पाणी या समस्यांवर राहा अपडेट न्यूजनं बातमी प्रसिद्ध केली होती. त्याची नगरपरिषद मुख्याधिकारी सौरभ जोशी व आरोग्य निरीक्षक विजय जाधव, अमन नकवाल व आरोग्य कर्मचारी यांनी त्वरित दखल घेऊन या परिसरात साफसफाई केली आहे. या परिसरातील लोकांनी नगरपरिषद व आरोग्य विभागाचे आभार मानले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
झाली बुवा आता मनासारखी साफ केली त्यांनी. आमचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झालेला आहे. आता काही पुढे असं व्हायला नाही पाहिजे असं एवढंच आमची अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही. झाली एकदम स्वच्छ साफ केलेली त्यांनी. आता काही आमचं म्हणणं नाही.
आणि थोडं काहीतरी अजून पुढं चालून ते पुढं मुत्रेचे तर ते तोडफोड करून जो पाईप आहे तो जर कंटिन्यू त्याला फॉलो केला तर अजून म्हणजे कायमचं तोडगा निघून जाईल, एक आमची इच्छा आहे. फक्त हे अमन भैयाच्या मार्गदर्शनाखाली खाली करून लवकरात लवकर करण्यात यावे, फक्त ही नम्र विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.